श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या स्वामीभक्ती चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मला खात्री आहे की तुम्ही स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखी आहात. असेच राहा आणि स्वामी तुमच्या सर्व सदिच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री अनंत धागा याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. भारतीय सण उत्सवात अनंत चतुर्दशीला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपांची पूजा केली जाते. भाद्रपदातील अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते. ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या ह्या पूजेसाठी महत्त्वाचा पवित्र धागा म्हणजे अनंत धागा होय. धागा परिधान केल्याचे होणारे लाभ आपण आता बघूयात. भगवान विष्णूंची अनंत स्वरूपात पूजन केल्याने विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. लक्ष्मी मातेची कृपा होते. दुःख, संकटे, अडचणी दूर होतात. सुख, समाधान, शांती प्राप्त होते. घरातील सर्वांनीच अनंत धागा आवर्जून धारण करायचा आहे. आता आपण बघितलं की धागा परिधान केल्याने होणारे लाभ काय आहेत, तर त्याचे थोडे महत्त्व सुद्धा आपण जाणून घेऊयात. गणपती विसर्जनाव्यतिरिक्त या दिवसाचं एक विशेष महत्त्व सुद्धा आहे. आता सांगितल्याप्रमाणे आपण भगवान विष्णूंची पूजा करतो आणि लोक त्यांच्या खांद्यावर 14 गाठी असलेला अनंत धागा बांधतात. भाद्रपद शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला अनंत चतुर्दशीचा सण साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी अनंत चतुर्दशीचा सण 6 सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. असं म्हटलं जातं की अनंत धागाच्या 14 गाठी भगवान विष्णूंच्या 14 नावांचे प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्या वेगवेगळ्या रूपांबद्दल सांगतात. हा धागा अनंत चतुर्दशीच्या दिवशी बांधला जातो आणि तो विष्णूजींच्या शक्तीचे प्रतीक आहे. परंतु एक प्रश्न मनात येतो की हा धागा कोणत्या दिवशी उघडावा आणि अनंत चतुर्दशीच्या किती दिवसांनी तो उघडणे शुभ आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत धागा कसा बांधला जातो ते आपण आता बघूयात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते आणि त्यांच्या मूर्ती किंवा चित्रासमोर 14 गाठी असलेला धागा ठेवला जातो. रेशमी धाग्याने 14 गाठी बांधून हा धागा बनवला जातो. घरातील ज्येष्ठ सदस्यांनी कुटुंबातील इतर सदस्यांच्या हातावर हा धागा बांधायचा असतो. अनंत धागा हातात बांधण्याचे महत्त्व काय आहे?
अनंत चतुर्दशीला हातात बांधलेल्या धाग्याला अनंतसूत्र किंवा अनंत धागा असं म्हटलं जातं. काही ठिकाणी तो अनंत या नावानेही ओळखला जातो. हा धागा सहसा भगवा, लाल किंवा पिवळ्या रंगाचा असतो. ह्या धाग्यातील 14 गाठी विष्णूजींच्या 14 रूपांचे आणि 14 लोकांचे प्रतीक मानल्या जातात. जर हा धागा पुरुषांना बांधायचा असेल तर तो उजव्या हातात बांधला जातो आणि विवाहित महिलांनी डाव्या हातात हा धागा बांधणे शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की हा धागा धारण केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा राहत नाही आणि घरात आणि कुटुंबात समृद्धी राहते. अनंत धागा कोणत्या दिवशी उघडणे शुभ आहे ते आपण आता बघूयात. अनंत धागा बांधल्यानंतर बरेच लोक तो उघडण्यास विसरतात. असे करणे योग्य नाही. जर आपण शास्त्रांच्या नियमाबद्दल बोललो तर हा धागा किमान 14 दिवस बांधला पाहिजे. तुम्ही हा धागा 14 दिवस, 14 महिने किंवा 14 वर्ष बांधून ठेवू शकता. तथापि जर तुम्ही तो जास्त दिवस बांधू शकत नसाल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूजा केल्यानंतर हा धागा उघडायचा आहे. शास्त्र आणि परंपरेनुसार काही खास दिवसांमध्ये अनंत धागा उघडण्यास सांगितलं आहे, ज्यामध्ये अनंत चतुर्दशीचा दिवस सर्वात खास असतो आणि पुढील अनंत चतुर्दशीला हा उघडला जातो आणि त्याऐवजी नवीन धागा बांधला जातो. असं केल्याने जुन्या धाग्याचा संकल्प देखील पूर्ण होतो आणि नवीन धागा नवीन सकारात्मक ऊर्जा आणतो. मंगळवारी आणि शनिवारी हा धागा न उघडण्याचा प्रयत्न करावा. धागा उघडताना काय करावे ते आपण आता बघूयात. अनंत धागा उघडताना फक्त तो काढणे पुरेसे नाही, तर त्यासाठी काही नियमांचे पालन करणं देखील आवश्यक आहे. विष्णूजी समोर बसून तुम्ही नेहमीच अनंत धागा उघडला पाहिजे. धागा उघडा आणि स्वच्छ जागी ठेवा. हा धागा कधीही कचऱ्यात टाकू नका. अनंत धागा उघडल्यानंतर तुम्ही तो पवित्र नदीत वाहू शकता किंवा बागेच्या मातीत पुरू शकता. जर तुम्ही तो नदीत वाहू शकत नसाल तर तुम्ही तो पिंपळ किंवा तुळशीच्या झाडाखाली ठेवू शकता. आता आपण या अनंत धाग्याचं महत्त्व बघितलंय. आता हे अनंतचतुर्दशी व्रत जे आहे ते कसं करायचं आहे, त्याची मांडणी काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, त्याला साहित्य काय लागणार आहे, आपण ते बघूयात. सर्व व्रतांमध्ये हे उत्तम व्रत आहे. आता हे अनंतचतुर्दशी व्रताचं महत्त्व काय आहे? श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंताच्या धाग्याचे पूजन करून परिधान केल्यास गतवैभव, सुख, आनंद, समाधान प्राप्त होऊन मानवी मनातील अहंकाराचा त्याग होतो. आता ह्या व्रतासाठी लागणारं पूजा साहित्य काय आहे आपण ते बघूयात.
अनंताचा धागा, 2 पाण्याने भरलेले कलश, गहू, एक दर्भाची काडी, लाल कापड, 2 डिश, धूप, दीप, गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फूल, पान, औदुंबर, वड, पिंपळ, आंबा, जांभूळ प्रत्येकी 2 पानं पाहिजेत. आणि ह्यासाठी नैवेद्य आपल्याला लागणार आहे 14 चुरम्याचे लाडू, वरण भात, 14 प्रकारच्या भाजीपाल्यांची एकत्र भाजी करायची आहे. आता या पूजेची मांडणी कशी करायची आहे? अनंत चतुर्दशीच्या दिवशी देवघरात एक चौरंग मांडून त्याच्या अवतीभोवती रांगोळी काढायची आहे. मग चौरंगावर लाल कापड अंथरायचं आहे. त्यावर 2 पाण्याने भरलेले कलश ठेवायचे. 2 कलशाच्या खाली मूठभर गहू ठेवावेत. त्यानंतर दोन्ही कलशात वरील 5 प्रकारचे पानं एक एक ठेवायची आहेत. त्या दोन्ही कलशावर 2 डिश ठेवायचे आहेत. मग लाल कपडा डिशवर टाकायचा आहे. त्या कपड्यावर दोन्ही ठिकाणी गायत्री पद्म रांगोळी काढावी आणि रांगोळीच्या मध्यभागी अनंताचा धागा ठेवावा व दर्भाची काडी ठेवावी. आता पूजाविधी काय करायचा आहे ते आपण बघूयात. पूजा मांडणी झाल्यावर पूजेच्या समोर नैवेद्य ठेवायचा आहे. चुरम्याच्या लाडूवर प्रत्येकी एक एक तुपाची फुलवात पेटून ठेवायची आहे. मग गुरुचरित्राचा 43वा अध्याय वाचायचा आहे. अध्यायात सांगितल्याप्रमाणे पूजेचा उल्लेख केला आहे. तशा प्रकारे वाचन करता करता पूजन करावे. वाचन करताना जिथे पुरुषसूक्त म्हटले आहे तेव्हा पुरुषसूक्त पठण करावे. सोबत पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. ज्या सेवेकरांकडे मागील वर्षी अनंताचा धागा असेल त्यांनी तिजोरीतून आधीच काढून ठेवायचा आहे व 43व्या अध्यायात विसर्जन मंत्र म्हटल्यावर त्या धाग्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचे आहे. पूजेची सांगता कशी करायची आहे? पूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलून ठेवायची आहे. आता हा अनंताचा धागा कसा बांधायचा आहे तो बघूयात. पूजा मांडणी उचलून घेतल्यानंतर धागा घरातील कर्ता पुरुषाच्या हातात बांधायचा आहे. मग एक दिवस हातात बांधून झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिजोरीत वर्षभरासाठी ठेवायचा आहे. पुढील अनंत चतुर्दशीला तो धागा विसर्जन केला जातो. हा अनंताचा धागा पुरुषांनी उजव्या हातावर बांधायचा आहे, महिलांनी डाव्या हातावर बांधायचा आहे आणि धागा बांधताना खालील मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राने देवाची प्रार्थना करून नमस्कार करायचा. अनंत संसार महासमुद्र मग्न समभूधर वासुदेव अनंत रूपे विनियोजयस्व ध्यानंत सूत्राय नमो नमोस्ते इति बद्धा. या मंत्राने धागा बांधायचा आहे आणि जुना अनंत धागा सोडण्याचा मंत्र आहे नम सर्वहितानंद जगानंद कारक जीर्णोदोर ममो देव विसृजे अहम इति जीर्णदोरकम विसर्जयेत.
अशा प्रकारे आपल्याला या धाग्याचं विसर्जन करायचं आहे. वर माहिती सांगितल्याप्रमाणे आपण हा धागा तिजोरीत सुद्धा ठेवू शकतो आणि आपल्या हातात देखील बांधू शकतो. त्यामुळे आपल्याला जे सोयीस्कर आहे तसं आपण हा धागा एकतर बांधू शकतो किंवा तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.